इटली देशात होणाऱ्या वर्ल्ड स्केट्स गेम्स स्पर्धेत भारतीय स्पीड स्केटिंग टीममध्ये महमंदजुनेद मुलानी याची निवड. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत SANGLI जिल्ह्याच्या सुपुत्राची निवड, मात्र राज्य सरकार खेळाडूंना आर्थिक मदतीसाठी उदासीन. भारतीय roller skating federation roller skating federation of India आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीद्वारे मान्यताप्राप्त जागतिक स्केटचे संस्थापक सदस्य जागतिक स्केट आशियाशी संलग्न भारत I D सरकार यांनी इटलीमध्ये सत्तावीस ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होणाऱ्या वर्ल्ड स्केट गेम्स दोन हजार चोवीसमध्ये सहभागी होण्यासाठी स्पीड स्केटिंग टीममध्ये महाराष्ट्र राज्यातील महमंदजुनेद मुलानी याची निवड केली. संघ सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान डब्ल्यू एस जी चोवीससाठी रवाना होणार आहे. स्पीड स्केटिंग टीममध्ये महमंदजुनेद मुलानी याची निवड झाल्याचे रोलर स्केटिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे सरचिटणीस नरेश के शर्मा यांनी दिनांक सात मे रोजी पत्र पाठवून कळवले. या स्पर्धेची निवड चाचणी एक मे रोजी कर्नाटक राज्यातील मंगळूर येथे नुकतीच पार पडली. भारतीय टीममध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन स्पीड स्केटिंग या खेळाच्या प्रकारामध्ये महमंदजुनेद मुलानी यांनी गेली सात वर्ष अहोरात्र परिश्रम घेतले. जिल्हास्तरीय, विभागीय, स्तरीय, विभागीय, राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करून त्यांनी पदके जिंकली आहेत. इटली देशात होणाऱ्या चौदा ते सतरा वयोगटातील स्पीड स्केटिंग प्रकारामध्ये महमंदजुनेद मुलानी हा खेळणार असून निवड झाल्यावर त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महमंदजुनेद मुलानी हा गोल्डन इंग्लिश स्कूल मिरज या शाळेत इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. गोल्डन इंग्लिश स्कूल शाळेचे संस्थेचे सं अध्यक्ष, संचालक, मुख्याध्यापिका, क्रीडा शिक्षक यांचे महमंदजुनेद मुलानी याला मार्गदर्शन लाभलेलं आहे. तसेच लक्ष रोलर स्केटिंग अकॅडमी मिरजचे प्रशिक्षक श्रीशैल जयगोंडे, अभय टाकवडे यांनी महमंदजुनेद मुलानी याची आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धेत निवड होण्यासाठी विशेष कष्ट घेतले. इतर राज्यातील निवड झालेल्या खेळाडूंना त्यांच्या राज्य सरकारने पन्नास ते बावीस लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली, पण महाराष्ट्र सरकार आर्थिक मदतीच्या बाबतीत अद्याप उदासीन असल्याचं चित्र दिसत आहे. आर्थिक मदतीच्या बाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे पाठपुरावा सुरू असल्याची माहिती प्रशिक्षकांनी दिली आहे.
जुनेद महबूब मुलानी याची निवड आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये झालेली आहे. तो एक फार उत्कृष्ट खेळाडू आहे. रोलर रोलर स्केटिंगमध्ये त्याचं नाव लौकिक झालेलं आहे. त्याच्यामुळे तो चांगला प्रदर्शन करून भारतातर्फे आता तो त्याची निवड झालेली आहे. इटली येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सामन्यात त्याची निवड झालेली आहे. वास्तविक त्याची घरची परिस्थिती फार हलाखीची आणि गरिबीची आहे. त्याच्या वडिलांनी काबाड कष्ट करून, हा खेळसुद्धा तसा महागडा आहे, त्याच्या वडिलांनी काबाड काबाड कष्ट करून त्याला कसं कसं बसं कसं बसं तिथं तिथंपर्यंत नेऊन पोचलेले आहे. आता त्याला पैशाची आर्थिक मदतीची फार गरज आहे. त्याकरता समाजातील चांगल्या लोकांनी त्याला मदतीची थोडी हातभार लावला तर बरा होईल. शिवाय भारतात एकूण अठरा सा अठरा खेळाडूंची निवड झालेली आहे वेगवेगळ्या स्टेटमधून, तसाच महाराष्ट्रामधून आपल्या जुनेद <clears throat> मुलांची झालेली आहे. केजरीवाल दिल्लीमध्ये जे हर्षल म्हणून मुलगी आहे त्याची निवड झालेली आहे. धनू म्हणून हरियाणामध्ये एक मुलगा आहे, तमिळनाडूत आहे, कर्नाटकमध्ये आहे, तसेच इथं पंजाबमध्ये आहे. त्या त्या राज्यांनी त्याला किमान मदत म्हणून, कमीत कमी मदत म्हणून पन्नास लाख रुपये केजरीवालनी त्याला खेळाडू म्हणून दिले आहेत निवड झाल्या झाल्याबरोबर. हरियाणा सरकारनं त्याला पंच पस्तीस लाखाची मदत केलेली आहे. परत पंजाब सरकारने वीस लाखाची मदत केली आहे, तमिळनाडू सरकारने बावीस लाखाची मदत केली आहे. या सर्व राज्यांनी केले, पण महाराष्ट्राकडून ती काय दाखवलं जात नाही. या बाबतीत फार उदासीन आहे आपलं महाराष्ट्र राज्य. त्यांनी काहीतरी या विद्यार्थ्यासाठी केलं पाहिजे, या या खेळाडूसाठी काहीतरी केलं पाहिजे. आम्ही पुन्हा एकदा भेटलेलो आहे पालकमंत्र्यांना आणि पुन्हा एकदा आम्ही जाऊन सगळा आमचा संघ मिळून त्यांना जाऊन विनंती करणार आहे की महाराष्ट्र शासनाकडे शासनाकडे त्यांनी ह्या खेळाडू खेळाचा पुरावा पाठपुरावा करावा आणि त्याला आर्थिक मदत मिळावी ही अपेक्षा आहे.
माझं नाव जुनेद मुलानी आहे. इकडं स्केटिंगमध्ये वर्ल्ड रोलर स्केट हे इंटरनॅशनलमध्ये इटली इथे होणाऱ्या स्पर्धेसाठी मी सिलेक्ट झालो आहे. इथं त्यामध्ये रोड एली आणि ट्रॅक एली ह्यात माझं निवड झाले आहे वर्ल्डसाठी. माझं वर्ल्डसाठी मेडल म्हणजे माझं हेच माझं स्वप्न आहे.
माझं नाव Abhay Sunil Takode, roller skating coach. Junaid Mulani हा मुलगा माझ्या क्लासवरचा, आज त्याचं वर्ल्ड सिलेक्शनचा ट्रायल्स वर्ल्ड सिलेक्शन झालेलं आहे. हा मुलगा इंडियन टीममध्ये सिलेक्ट झालेला आहे. पण तेवीस एप सप्टेंबर टू पंधरा सप्टेंबर या it Italy येथे होणाऱ्या या स्पर्धेसाठी जुनेद मुलानी हा इंडियन टीममध्ये सिलेक्ट होऊन जाणार आहे. तरी शासनाने पुरेपूर खेळाडूंची मदत द्यावी ही मी शासनाला विनंती करतो आणि जिल्हा लेवलला या गोष्टी शासनाने तूर्तता लवकर करून द्यावी ही विनंती. जुनेद मुलानी हा देशासाठी मेडल मारेल हा आम्हाला विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.